जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव सारवाणी इथं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. बोरगाव प्रतिनिधी सलीम शेख. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव सारवणी इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहानं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक सय्यद एजाज हुसेन सरांनी स्थान ग्रहण केले व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी सिद्दीकी आफिया, सय्यद सबानूर, सय्यद आयशा आणि शेख अश्मिरा यांनी केले. कार्यक्रमाचं आकर्षण म्हणजे देशभक्तीपर कार्यक्रम, जनजागृती, स्वच्छता तसेच विविध गीते, कव्वाली, नाटके सादरीकरण ठरले. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पद्धतीने आपल्या सुप्त कलागुणांचं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सय्यद अफजल, ज्येष्ठ पदवीधर शिक्षक Mohammad Juned sir, Abdul Majid sir, Imran Ansari sir, Sarfaraz sir, Azam sir, Irfan Rangrez sir, Syed Shakeel sir, Abdul Aziz sir, Shaikh Mukhtar sir, Santosh Nikam sir, कार्यानुभव शिक्षक आणि सर, क्रीडा शिक्षक अमोल सर, प्रशिक्षणार्थी सय्यद जुनेद सर व मुफ्ती मुश्ताक सरांनी खूप परिश्रम घेतले. तसेच महिला शिक्षक फराह नाज, सय्यद लुबना, फातेमा, फिरदौस मॅडम, आसिया मॅडम, गोसिया मॅडम, अनुजा, वर्षा, कला शिक्षिका शबाना यांनी मुख्य भूमिका बजावली. पूर्व संमेलनात गावकऱ्यांची उपस्थिती व उत्साह रोचक होता. समस्त गावकऱ्यांतर्फे सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. शुभेच्छा आदरणीय गट शिक्षणाधिकारी अनिल पवार सर, ज्येष्ठ विस्तार अधिकारी रमेश ठाकूर, RD Phuse, केंद्र प्रमुख सुनील डोके, केंद्रीय मुख्य अध्यापक देशमुख सरांनी दिला. यावेळी शाळेच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली.